आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
बेलवडे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील कासेगाव शिक्षण संस्थेच्या ब्रह्मदास विद्यालयात उत्साहपूर्ण वातावरणात योग दिन साजरा करण्यात आला. एकवीस जून दोन हजार चौदा सालापासून सुरू झालेला हा योग दिन आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या आधुनिक युगातही योगासने शरीर निरोगी ठेवण्यास मदत करतात. योगाचा प्रत्येकाच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडतो, तसेच तणाव कमी होतो. योग साधनेचे महत्त्व संपूर्ण जगाला भारताने दिले आहे. दररोज सकाळी प्रत्येकाने चांगल्या आरोग्यासाठी योगासने करावीत, असे मार्गदर्शन विद्यालयाचे मुख्याध्यापक एस वाय माने यांनी केले. यावेळी क्रीडा शिक्षक जी ए मोरे यांनी विविध प्रकारची योगासने विद्यार्थ्यांना स्वतः प्रात्यक्षिक करून दाखवली. तसेच प्रत्येक योगासनाचे महत्त्व समजावून सांगितले. तसेच शिक्षकांना व विद्यार्थ्यांना अध्ययन अध्यापन प्रक्रियेत योग साधना कशी महत्त्वाची असते, तसेच योगासनामुळे लक्ष केंद्रित होते याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी मुख्याध्यापक एस वाय माने, ज्येष्ठ शिक्षक J B Mane, P T Patil, A J Khandekar, S D Wable, N D Mahapure, V P Mote, G V Randive, N K Mali, सहाय्यक शिक्षिका S S Jadhav, V R Attar, Shivaji Koli, शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते.
एकवीस जून दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय योग दिन, ज्याला आपण जागतिक योग दिन या शब्दानं उच्चारतो. योग साधना आणि मानवी शरीर याचा अत्यंत सहसंबंध आहे. मानवी आरोग्य निरोगी राहण्यासाठी, दीर्घायुष्य जगण्यासाठी, अनेक आजारांपासून मुक्तता मिळण्यासाठी योगाला आरोग्यशास्त्रामध्ये अत्यंत महत्व आहे. जगाला भारतानं
पाठीमागे. ए ए स्टॉप.
राईट. खाली हात पंजे पुढे खाली खेचायचे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.